इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
कोरोची ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी साप्ताहिक शुभकार्याचे उत्तम हुजरे, तर उपाध्यक्षपदी दैनिक तरुण भारतचे राजेंद्र जगदेव आणि खजिनदारपदी दैनिक महासत्ताचे अमित काकडे व सचिवपदी साप्ताहिक माझा तालुका न्यूजपेपरचे निहाल ढालायत यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. निवडीचे अध्यक्षस्थानी दैनिक पुढारीचे सुरेश कुंभार होते. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार मावळते अध्यक्ष अमित काकडे यांनी केला. यावेळी रवींद्र पाटील, दैनिक सकाळ, प्रवीण पवार, महान कार्य, सचिन बेलेकर, शिवराज न्यूज यांच्यासह संघातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अक्षय पवार यांनी केलं, तर आभार अमित काकडे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कोरोचीहून निहाल ढालायत.